नमस्कार. पहिल्या पावसात काव्या आणि पार्थ तर इकडे नंदिनी आणि जीवा चांगलेच ओलचिंब झालेले असतात. पार्थच्या गाडीचा टायर पंक्चर झाल्यामुळे गाडीचा टायर काढत असतो. त्याच वेळेला लगेच जोराने पाऊस येतो. लगेच काव्याला पार्थची खूपच काळजी वाटते. काव्या पार्थचा कोट घेते आणि पार्थच्या डोक्यावर धरते. त्यावेळेला पार्थ काव्याकडे बघत असतो. पार्थ काव्याकडे बघत असताना काव्या खूपच थंडीने कुडकुडत असते. त्यावेळेला मात्र पार्थला खूपच वाईट वाटत असतं. जोरात पाऊस पडत असतो. काव्याला खूपच थंडी लागत असते. तेवढ्यात मात्र पार्थ काव्याला बोलतो, काव्या तुम्ही गाडीत बसा, तुम्हाला खूपच थंडी लागतीये. त्यावेळेला लगेच काव्या बोलते, नाही, तुम्ही इथे टायर पंक्चर काढताय आणि मी गाडीत बसू? एवढ्या पावसात तुम्ही ओलाचिंब झाला आहात. पार्थ, मी तुम्हाला सोडून गाडीत बसणार नाही. त्यावेळेला पार्थ बोलतो, कशाला माझी काळजी करता? माझी काळजी करायची गरज नाही काव्या, आणि तसंही तुम्ही माझी काळजी करूच नका, कारण प्रत्येक वेळेला तुम्ही स्वतःचं तेच खरं करता ना. आता सुद्धा तुम्हाला जे पाहिजे तेच तुम्ही करताय. तेव्हा लगेच मोठ्यानी पार्थ बोलतो, काव्या मी काय केलंय? त्यावेळेला काव्या बोलते, घटस्फोट पाहिजे ना तुम्हाला माझ्यापासून, तुम्हाला माझ्यापासून लांब व्हायचं आहे ना? त्यावेळेला पार्थ बोलतो, काव्या घटस्फोटाचा विषय तुम्ही आधी आणलात. खरं सांगायचं तर तुमच्याकडून ही अपेक्षाच नव्हती, पण तुम्ही मात्र मला एकटीला पाडलं. खरं सांगायचं तर मी तुम्हाला या बाबतीत कधीच माफ करणार नाही. काव्या खूपच कुडकुडत असते. त्यावेळेला लगेच पार्थ बोलतो, काव्या प्लीज तुम्ही गाडीत बसा, तुम्हाला खूपच थंडी लागतीये. तेव्हा लगेच काव्या बोलते, अजिबात नाही, मला काही लागत नाही आणि तुम्ही तर माझा विचारच करू नका पार्थ, तुम्हाला तर माझा विचार करायची गरजच नाही. त्यावेळेला पार्थ बोलतो, काव्या आता हट्टीपणा सोडा, मला तुमच्या या हट्टीपणाचा खूप त्रास होतो. प्रत्येक गोष्टीत हट्टीपणा, कधीतरी दुसऱ्याचा विचार करा. काव्या प्लीज असं नका वागू. तेव्हा लगेच काव्या मोठ्याने बोलते, पुरे झालं, मला आता कोणत्याच गोष्टीचा विचारच करायचा नाही. एक गोष्ट मात्र मला कळून चुकली ती म्हणजे तुम्ही कितीही काही सांगितलं तरीसुद्धा मी कोणाचं काहीच ऐकणार नाही. प्लीज हे सर्व थांबवा. तेव्हा मात्र पार्थला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला पार्थ बोलतो, नाही ना ऐकायचं, मग राहा, भिजा पावसात आणि आजारी पडा, मग मला नाही बोलायचं. तेव्हा लगेच काव्या बोलते, मी नाही बोलणार तुम्हाला, कितीही काही झालं तरीसुद्धा तुम्हाला कुठे फरक पडतो, आणि तसंही तुम्हाला तर माझ्याशी बोलायची इच्छाच नसते ना. तेव्हा मात्र पार्थला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला पार्थ मोठ्याने बोलतो, पुरे, आता विषयच समाप्त झाला.
आणि पार्थ गाडीचं टायर पंक्चर झालेला असतो, ते पंक्चर काढत असतो. तेवढ्यात मात्र पाठीमागे काव्या बेशुद्ध पडते. ते बघून मात्र पार्थला खूपच मोठा धक्का बसतो आणि तो खूपच घाबरतो आणि काव्याजवळ जातो आणि काव्याला बोलतो, काव्या काव्या उठा ना हो, काय झालं तुम्हाला? काव्या प्लीज उठा, काय झालंय सांगाल का? तेव्हा लगेच काव्या काहीच बोलत नसते. बघून पार्थ खूपच घाबरतो आणि तसंच काव्याला तो गाडीत बसवतो आणि सरळ गाडी घराकडे घेतो. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की पार्थ घरी आलेला असतो. त्यावेळेला ओलाचिंब झालेला पार्थ काव्याला उचलून घेतो आणि घरामध्ये घेऊन येत असतो. त्यावेळेला मात्र मानिनी, विक्रमादित्य, रम्या आणि वसू आत्या सुद्धा असतात. त्यावेळेला रम्याला खूपच राग येतो, कारण पार्थनी काव्याला उचलून घेतलेलं असतं. त्यावेळेला लगेच रम्या मोठ्याने बोलते, पार्थ हे सर्व काय आहे? मान्य आहे तुझं त्याच्यावरती प्रेम असेल, पण जरा विचार कर तू काय वागतेस या गोष्टीचा. तुझ्याकडून मला ही अपेक्षाच नव्हती. खरं सांगायचं तर तुझं वागणंच चुकीचं आहे. तेव्हा मात्र पार्थला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला पार्थ मोठ्याने बोलतो, रम्या मला सुद्धा कळतं कसं वागायचं आणि कसं नाही ते, पण तुला अक्कल आहे का? अगं बघ जरा त्यांच्याकडे, त्यांची अवस्था बघ ना. अगं खूप भिजल्यात त्या आणि बेशुद्ध पडल्यात आणि तू मात्र असं वागतेस. रम्या मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नाही. रम्या तू असं कसं काय वागू शकतेस? त्यावेळेला लगेच रम्या बोलते, पुरे झालं. त्यावेळेला मानिनी बोलते, पार्थ अरे तू तिच्याकडे काय लक्ष देतोस? पार्थ अरे तुला तिच्याकडे लक्ष द्यायची गरजच नाही. अरे तू स्वतःचा विचार कर, उगाच काही विचार करू नकोस. तेव्हा मात्र पार्थ खूपच चिडलेला असतो. शेवटी पार्थ मोठ्याने बोलतो, रम्या बाजूला हो, मला तुझ्याशी वाद घालायचा नाही. तेव्हा मात्र रम्याला खूप राग आलेला असतो. त्यावेळेला रम्या बाजूला होते आणि पार्थ काव्याला घेऊन बेडरूममध्ये जातो. पार्थ काव्याला बघून खूपच नाराज असतो. काव्या बेशुद्ध पडलेली असते. त्यावेळेला मात्र पार्थ मोठ्याने बोलतो, पुरे झालं काव्या, तुम्हाला एवढा वेळ सांगत होतो मी, उठ, गाडीत जाऊन बसा, गाडीत जाऊन बसा, पण तुम्ही हट्टी का असं वागताय तुम्ही? खरं सांगायचं तर काव्या मला तुमच्याकडून ही अपेक्षाच नव्हती. काव्या हो जरा तरी विचार करायचा ना माणसांचा, पण तुम्ही मात्र विचारच करत नाही. प्लीज काव्या कधीतरी माझा विचार करत जा, मला तुम्हाला काही झालं तर त्रास होतो. तेव्हा मात्र काव्या बेशुद्धच असते. ते बघून मात्र पार्थला खूपच वाईट वाटत असतं. पार्थ काव्याच्या डोक्यावरून हात फिरवत असतो आणि काव्याच्या डोक्यावरची तो आणि काव्याच्या कपाळावरची तो पप्पी घेतो. त्यावेळेला मात्र मोठ्यानी मानिनी बोलते, पार्थ अरे नको घाबरूस, कशाला घाबरतोयस तू, सगळं काही व्यवस्थित होईल. पार्थ अरे तुला घाबरायची गरजच नाही, आम्ही आहोत ना. अरे काव्या फक्त बेशुद्ध पडलीये, तू घाबरू नकोस. तेव्हा मात्र पार्थ बोलतो, आई मला खूप भीती वाटते, काव्या काहीच माझं ऐकत नाही, प्रत्येक वेळेला त्या स्वतःचं तेच खरं करतात. खरं सांगायचं तर किती वेळा मी त्यांना सांगितलं तुम्हाला पावसात भिजल्यावर त्रास होतो, प्लीज काव्या भिजू नका, पण नाही. काय करू काय मी, सांग ना आई. काव्या खूपच हट्टी आहे. त्यावेळेला लगेच मानिनी बोलते, पार्थ अरे हे आपल्याला माहिती आहे काव्या हट्टी आहे ती, कितीही काही झालं तरीसुद्धा तू असं वागू नकोस, तू प्लीज स्वतःला शांत कर. त्यावेळेला लगेच पार्थ बोलतो, कसा शांत होऊ आई, तूच सांग कसा शांत होऊ, मला तर भीती वाटायला लागली. कधी कधी असं वाटतं की काव्या विचित्र वागतात आणि मी मात्र काहीच करू शकत नाही. तेव्हा मात्र काव्या खूपच नाराज असते, कारण तिने डोळे उघडलेले असतात आणि ती पार्थकडे बघत असते. तेवढ्यात मात्र मानिनीचं लक्ष पार्थ काव्याकडे जातं आणि ती काव्याला बोलते, काव्या तू शुद्धीवर आलीस? त्यावेळेला काव्या म्हणते, हो, खरं सांगायचं तर काही नाही, मला खूपच त्रास होतोय. आई आई प्लीज मला जरा एक ग्लास हळदीचं दूध द्याल का? त्यावेळेला लगेच मानिनी बोलते, हे बघ आणलंय. त्यावेळेला लगेच काव्या बोलते, पार्थ तुम्ही घाबरू नका, मला काहीच झालेलं नाही, मी अगदी ठणठणीत आहे. त्यावेळेला पार्थ बोलतो, काव्या यापुढे लक्षात ठेवा, यापुढे एक गोष्ट लक्षात ठेवायची, मला तुझं हे वागणं अजिबात कळत नाही. खरं सांगायचं तर प्लीज काव्या मला त्रास देऊ नका, कारण माझ्याच्यानी हे नाही झेपत. तेव्हा मात्र काव्या खूपच खुश असते. काव्या मोठ्याने बोलत असते, पार्थ तुम्हाला जर का माझी एवढीच काळजी आहे तर प्लीज प्लीज पार्थ तुम्ही माझ्याशी बोला. त्यावेळेला मानिनी बोलते, काय झालंय पार्थ, काव्या अशी का बोलते, सगळं ठीक आहे ना? त्यावेळेला लगेच पार्थ बोलतो, हो सगळं ठीक आहे, कोणत्याच गोष्टीची काळजी करायची गरज नाही, सगळं काही व्यवस्थित होईल. तेव्हा मात्र पार्थ मोठ्याने बोलतो, आता सगळं समाप्त झालंय. तेव्हा मानिनी पार्थकडे बघत बसते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर काव्या पार्थच्या प्रेमात पडली आहे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.